पहिल्या पशुखाद्यातून ह्याच्यामध्ये आपल्याला फॅट एसएनएफला फरक पडला.
हम्म, हम्म.
दुधामध्ये वाढ चांगली, वीस टक्के वाढ झाली दुधामध्ये.
वीस टक्के वाढ झाली. आणि शेण घट्ट यायला लागले.
शेण पण आता चांगलं घट्ट यायला लागले. दिवसाला एक लिटरला तीनशे ग्रामनं मी पेंड देतो.
पेंड.
हे चालू केल्यापासून फॅट वाढली आणि प्रत्येक गाई मागं दोन लिटर, पावणे दोन लिटर, दीड लिटर दूध वाढलं.
हां, दूध वाढले.
त्याच्यामध्ये की ज्या जनावरांचं शेण पातळ पडतं ते शेण व्यवस्थित पडावं, देशी गायसारखं शेण पडावं, ह्यासाठी आपण काही मायक्रोन्युट्रिएंट्स वापरलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
त्याचा रिझल्ट त्या लोकांना भरपूर आला दोन दिवसातच.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तीन चार दिवसानंतर मग त्यांच्या दुधात वगैरे वाढ व्हायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
जवळपास सव्वीस सत्तावीस रुपये किलोची टॉपची मका आपण वापरतो त्याच्यात.
बर.
आणि प्रत्येक राईस पॉलिश असेल, डिवॉर्बी असेल, हे घटक सगळे आहेत. पुन्हा शेंगदाणा पेंड, करडी पेंड, सूर्यफुलाची पेंड आहे, कॉटन डिवोशी आहे, सोयाबीन डिवोशी आहे, सगळा माल टॉप क्वालिटीचा वापरला आपण त्याच्यात.
हम्म, हम्म. हम्म. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजित शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आलोय राळेरासला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे अ, अमृत कॅटल फीडचं अमृत पशुखाद्य या कारखान्याला भेट देण्यासाठी. नवीन व्यवसाय आहे, नवीन उद्योजक आहेत आणि अ, प्रत्येक गोट्यामध्ये तिथल्या ज्यांनी ज्यांनी हे वापरले तिथल्या गोट्याच्या मुलाखती आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहे की ह्या पशुखाद्य वापरल्यापासून शेतकऱ्याला काय फायदा झाला. तेवीस प्रकारचे घटक त्याच्यामध्ये वापरलेले आहे आणि खूप सारा फायदा आहे मित्रांनो. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेला आहे. अ, तिथल्या लोकांच्या मुलाखती तुम्हाला या व्हिडिओमध्ये अ, दिसतील. तर अ, एकदा वापरायला काय हरकत नाही, एकदा वापरून बघा. नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया कसं बनतंय अमृत पशुखाद्य आणि त्याचा रिझल्ट. नमस्कार दादा, अ, नाव आणि पत्ता सांगा की तुमचं.
नमस्कार, माझं नाव अभिषेक बिभीषण शेरखाने, मुक्काम पोस्ट राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
आता तुम्ही हे पशुखाद्य तयार केलेले आहे, हे कधीपासून चालू केले आणि आता किती बॅच तुमचे निघाले?
क दोन महिने झाला आपण चालू करून आपलं पशुखाद्य कारखाना.
हम्म, हम्म.
आतापर्यंत पाच सहाशे बॅगेच्या पुढे गेलं.
बॅगेच्या पुढे गेले. आता दोन महिन्यापासून तुम्ही गोट्यात पण दिला असेल, अ, तर गोट्याच्या मुलाखती तुम्हाला लास्टला पाहायला मिळतील मित्रांनो.
होय,
तर तुमचा अनुभव शेतकऱ्यांचा कसा आलाय, फीडबॅक?
बरोबर. शेतकऱ्यांचा अनुभव घेतल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शेतकरी असे म्हणले की आम्हाला शेणामध्ये फरक चांगला पडला.
हम्म. बर.
आपण काही घटक असे वापरतो त्याच्यामध्ये की ज्या जनावरांचं शेण पातळ पडतं ते शेण व्यवस्थित पडावं, देशी गायसारखं शेण पडावं, ह्यासाठी आपण काही मायक्रोन्युट्रिएंट्स वापरलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
त्याचा रिझल्ट त्या लोकांना भरपूर आला दोन दिवसातच.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तीन चार दिवसानंतर मग त्यांच्या दुधात वगैरे वाढ व्हायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली. अ, तुमचं काय खास वैशिष्ट्य आहे की जेणेकरून अमृत पशुखाद्य लोकांनी वापरलं पाहिजे असं तुम्हाला आता बघण्यात आलंय?
कच्चा माल अगदी उच्च क्वालिटीचा वापरलाय.
हम्म, हम्म.
मका जवळपास सव्वीस सत्तावीस रुपये किलोची टॉपची मका आपण वापरतो त्याच्यात.
बर.
आणि प्रत्येक राईस पॉलिश असेल, डिवॉर्बी असेल, हे घटक सगळे आहेत. पुन्हा शेंगदाणा पेंड, करडी पेंड, सूर्यफुलाची पेंड आहे, कॉटन डिवोशी आहे, सोयाबीन डिवोशी आहे, सगळा माल टॉप क्वालिटीचा वापरला आपण त्याच्यात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. अं, म्हणजे तुमचं एक असं आहे की ही जर पेंट तुम्ही अ, एका लिटरला तीनशे ग्रॅम हे प्रमाण आहे, ते जर वापरलं तर तुम्हाला ऑदर दुसरं कुठलं पशुखाद्य द्यायची गरज?
हम्म नाही वापरायची गरज. प्रमाण आहे त्याच्यात, शेंगदाणा पेंडीचं आहे, करडी पेंडीचं आहे, त्याच्यानंतर सोयाबीन डिवोशी आहे, इतर कुठल्या गोष्टी वापरायची गरज नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, म्हणजे हे एक अ, की लिटरला तीनशे ग्रॅम हे प्रमाण दिलं तर गोट्यामध्ये चांगल्या प्रकारचं दूध आणि फॅट डिग्री तुमची आणि
हो होय होय होय. आणि नामांकित कंपनीचं मिनरल मिक्सचर आपण त्यात ऍड करतोय.
हम्म, हम्म. काय करताय त्याच्यामध्ये?
होय
तर आता आम्हाला थोडं दाखवचाल का काय काय आहे त्याच्यामध्ये?
होय, दाखवतोय की या. तयार झालेला माल हा आहे आपला.
बरं, अशी कांडी तयार होते बघा.
हा कांडे तयार होते आणि कांडी जरी तोडून बघितली तरी त्याच्यामध्ये काय काय घटक वापरले ते घटक दिसतात त्याच्यात.
अं, बरोबर आहे. हम्म. पचायलाही एकदम एक नंबर.
एक नंबर.
आता हा सगळा रॉ मटेरियलच आहे तुमचं. हम्म. तर काय काय आहे त्याच्यामध्ये?
शेंगदाणा पेंड वापरली, या क्वालिटीची शेंगदाणा पेंड आहे, टॉप क्वालिटीची त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरं बरं, म्हणजे हे पण तुम शेतकऱ्याला वेगळी द्यायची गरज नाही, या कांडीमध्येच येते.
हो, प्लस पॉईंट आहे. अशा प्रकारचे शेंगदाणा पेंड नाही कोण वापरत.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
म्हणजे कच्च्या घाण्याची तेल काय, म्हणजे कच्ची जी घाण असतो लाकडी, त्या लाकडी घाण्याची करडी पेंड आपण ह्यात वापरली.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
करडीचं पण प्रमाण दिसते बघा, तेलाचं प्रमाण भरपूर ह्या पेंडीमध्ये.
बरोबर आहे.
हां, ह्या क्वालिटीची मका वापरतो आपण टॉप, एक नंबर.
तर बघा, टॉप स्वच्छ आहे.
ही स्वच्छ मका सगळी, भेसळ नाही काय नाही.
हम्म, हम्म. अं, तर किती घटक आहेत टोटल त्याच्यामध्ये?
जवळपास बावीस ते तेवीस घटक आपण याच्यामध्ये वापरतोय.
बर, तेवढं सगळं मिळून अं, कांडी तयार होते.
हां, कांडे तयार होते आपण.
आता तुम्ही सध्या ग- अं, दूध देणाऱ्या गायचं चालू केलंय, अजून भविष्यात काय काय येत?
हा, दूध देणार आहे. आणि येत येत्या महिन्याभरात किंवा दोन महिन्यात जे काल्फ स्टार्टर असेल, लहान वासरांचं, गाभणची पेंड असेल, त्याच्यानंतर कारवडींची हिपरची पेंड असेल, ही सगळं आपण त्यात आता तयार करायला सुरुवात करणार आहे लवकरच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर बर बर. त्यामुळं काय विषय नाही बघा मित्रांनो, एकदा वापरून बघायला काय हरकत नाही. अं, चालू करताना तुम्ही काय सांगताल, कसं अं, म्हणजे देताना कशी द्यावी नवीन जे चालू करणार आहेत?
आता नवीन तुम्ही पहिली जी पेंड वापरताय त्याच्यासोबतच ही पेंड आपली स्टार्टला मिसळून दिली पाहिजे देताना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
अचानक जर आहारात बदल केला पशुखाद्यामध्ये तर जनावराला त्रास होण्याची शक्यता इतकी नसते, पण रिझल्ट लवकर दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. लवकर दिसत नाही.
हां, मग एक दोन तीन दिवस पहिलं जे वापरत होता ते आपलं घेतल्यानंतर दोन तीन दिवस त्याच्यासोबतच आपला खुराक एक एक किलोने चारत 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 असा चारला पाहिजे.
हम्म. अं, जर तुमच्याकडे यायचं म्हणलं कोणाला पेंट घ्यायला तर कुठनं कसं यावं लागेल?
आता आपल्याकडे येण्यासाठी मोहोळ मार्गे पण येऊ शकता.
हम्म.
बार्शी सोलापूर हायवे रोडवर आपलं गाव आहे, हायवे रोड टच गाव आहे.
हम्म. हम्म.
बार्शीपासून सत्तावीस किलोमीटर, सोलापूरपासून चाळीस किलोमीटर.
हम्म.
माढा वगैरे हे आपल्या भागातले जवळचे ठिकाणं सगळी, माढा, कुर्डवाडी, टेंभुर्णी, मोहोळ, सोलापूर.
बरं. अं, राळेरास बार्शी तालुका आहे.
हां, बार्शी तालुका.
अं, तुमचा नंबर एकदा की.
माझा नंबर नव्वद शहाण्णव त्रेसष्ट त्रेपन्न चाळीस.
हम्म. या नंबरला कॉन्टॅक्ट काढलं तर तुमचे अं, घेण्या घेण्या खरेदी विक्री सगळं होईल.
हो हो
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, एवढे सगळे घटक वापरल्यामुळं अं, आता तुम्हाला समोर गोट्याच्या मुलाखती दिसतील. दुधामध्ये ऍक्च्युअल फरक पडलेला आहे, फॅट डिग्रीमध्ये वाढ झालेली आहे.
हो. शेतकऱ्याचे आपण बनवतोय सगळं व्यवस्थित.
अं, जरी कोणाला व्हिजिट द्यायला इथे यायचं म्हणलं तर तुम्ही अं, दाखवू शकता पूर्ण की कशी तयार होते आणि कसं पॅकिंग होते.
चोवीस तास इथं असतो. होय होय, अवेलेबल असतो. नाही, लाईट जर त्या टायमिंगमध्ये थ्री फेज असेल किंवा आपला कॉस्ट स्टॉक संपल्यानंतर जर आपले ते लोक आहेत कामगार, ते बनवत असताना आले तर दिसते सगळं व्यवस्थित.
हां हां. हम्म. पाहायला मिळेल आपल्याला, काही प्रॉब्लेम.
हो हो हो.
कर नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार, माझं नाव गणेश सोमनाथ जाधव, राहणार लाडोळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां. हम्म, हम्म. आता तुम्ही जे हे पशुखाद्य वापरताय किती दिवसापासून वापरताय?
पशुखाद्य आपण दोन महिने झालं वापरतो.
दोन महिने झाले वापरताय. आणि पहिल्या पशुखाद्यात आणि ह्याच्यात काय डिफरन्स वाटला तुम्हाला?
पहिल्या पशुखाद्यातून ह्याच्यामध्ये आपल्याला फॅट एसएनएफला फरक पडला.
हम्म, हम्म.
दुधामध्ये वाढ चांगली वीस टक्के वाढ झाली दुधामध्ये.
वीस टक्के वाढ झाली. आणि शेण हे कसं आहे?
शेण शेण पहिलं आपलं म्हणजे पातळ येत होतं, शेण पण आता चांगलं घट्ट यायला लागलं.
हां हां. घट्ट यायला लागले. आणि ज्या गाप जात नव्हत्या त्या पण गाप चालल्यात गाय आता.
हो, गाब जात नाही. रिपीट येणार आहे का हिचं रिपीटचं प्रमाण कमी झालं.
हम्म, हम्म.
एक महिन्यात आपल्याला म्हणजे दोन महिन्यात चांगला रिझल्ट आला ह्याचा, किंवा रिपिटेशन बंद झालं आपलं.
हम्म, म्हणजे फॅट डिग्री वाढते, शेण चांगलं, पचनक्रिया चांगली होते, रिपीटचा प्रॉब्लेम दूर होतोय आणि गायांना चमक ही चांगली बघू शकता.
हो, फॅट हो हो पूर्ण चांगली येते. हो, सध्या आता आपलं मिनरल पूर्ण बंद आहे.
ब्रीडचाच गोटा आहे यांचा. बर बर बर.
मिनरल मिक्सर एकही नाही आता सध्या चालू.
पूर्ण तुम्ही आता या पिंडीवर अवलंबून आहे.
हो, सगळं पूर्ण पिंडीवर.
आणि कसं देताय याला दिवसाचं?
दिवसाला एक लिटरला तीनशे ग्रामनं मी पेंड देतो.
पेंड देताय.
हो,
कुठून घेतले आणि याच्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवलाय? नवीन खाद्य आहे तर असं.
ही जी ॲडव्हर्टाईज आपल्याला आली होती मोबाईल मोबाईल आल्यानंतर स्वतः मालकाची भेट घेतली आपण जाऊन, त्यांच्या फॅक्टरीवर गेलो.
हां हां. हां.
हो, फॅक्टरीवर जाऊन आलो, पूर्ण मटेरियल बघून आपण त्यांचं म्हणजे घेतलं आपण त्यांच्याकडे.
फॅक्टरीवर जाऊन आलं, पूर्ण मटेरियल बघून तुम्ही. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चांगला रिझल्ट असं तुम्हाला एकंदरीत सांगा.
हो, चांगला रिझल्ट.
तर बघा, एकदा वापरून बघायला काय हरकत नाही. अ, अमृत कॅटल फीडचं अमृत पशुखाद्य. आता सध्या तर ह्यांनी दुधावरच्या गायींचं प्रोडक्ट चालू केलेलं आहे. भविष्यात अजून नवीन प्रोडक्ट येतील, तर सध्या ह्याला चान्स देऊन एकदा बघा गोट्यामध्ये. तर पहिलं आणि हे अ, नवीन चेंज करताना काय काळजी घेतली तुम्ही?
पहिला आणि नवीन चेंज करताना आपण नवीन एक वीस टक्के दहा टक्क्यापासून वाढवत गेलो आणि पहिलं कमी करत आलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जसं आपण हे वाढवत गेलो तसं ते कमी करत आलो.
बरोबर आहे. कारण बरेच शेतकरी काय करतात मित्रांनो, एकदम बंद करतात, त्याच्यामुळे नवीन पेंड गाईला पचेपर्यंत दुधामध्ये थोडी घट होते. ती लोकांना वाटतं की ही पेंड लावल्यापासून दूध कमी झालंय.
हो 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 ते हो
तर कमी करताना सुद्धा आपण टॅकनुसार केलं पाहिजे, थोडं कमी कमी करत पूर्ण ती बंद करून ही चालू केलं.
हे चालू.
धन्यवाद. नमस्कार मालक, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. योगेश प्रदीप पंखे,
हां.
राळेरास, राहणार राळेरास, ता तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
राळेरास. हां, आता तुम्ही जे हे फीड वापरताय अमृत कॅटलचं, कधीपासून वापरताय आणि काय फरक जाणवला तुम्हाला?
कंपनी चालू पेस केल्यापासून वापरता.
बर
दुधाला हे रिझल्ट हाय, फॅटला हाय.
बर.
एस पडते, भाव पडते.
पडतंय.
होय.
पहिला किती पडत होता ना आता किती पॉईंटनी फरक पडला?
पहिला सव्वीस सत्तावीस पडत होता, आता बत्तीस तेहतीस पडते.
बत्तीस तेहतीस रुपये भाव पडते तुम्हाला.
होय.
आणि गायींच्या तब्येत येऊन बघू शकता, सुधार चांगला चमक आलेला आहे.
चांगलं त्या.
बघू शकता गाई कशी आहे, एकदम एकदम भोपळ्यासारख्या गाई आहेत, एकदम तयार.
हो. होय.
नमस्कार काका, अं, नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. शांतीलाल भागवत पंके, राळेरास.
हां, राळेरास. अं, कधीपासून तुम्ही हे फीड वापरताय?
हा, दोन महिने झाले.
दोन महिने झालं. पहिलं जे वापरत होता आणि आता हे तुम्ही चालू केले, दोन महिन्यात तुम्हाला काय बदल जाणवला?
हे चालू केल्यापासून फॅट वाढली आणि प्रत्येक गाई मागं दोन लिटर, पावणे दोन लिटर, दीड लिटर दूध वाढलं.
हां, दूध वाढले. तुमचा स्वतःचा अनुभव. गोट्यात किती गाय आहेत तुमच्या?
तेरा.
तेरा गाय आहेत. तेरा गायला पूर्ण वापरताय तुम्ही?
तेरा गाई.
बरं. आणि फॅट डिग्री कशी पडते तुम्हाला, रेट कसा पडतोय?
रेट आम्हाला पहिला पंचवीस सव्वीस होता, आता एकतीस, साडेतीस, तीस रुपये पन्नास पैसे, एकतीस पन्नास असं चालू आहे.
बर बर. म्हणजे तुम्हाला जाणवते की आता हे वापरल्यापासून गाया पण चांगल्या आहेत, बघा हे तुम्हाला दिसतात व्हिडिओमध्ये, आणि रेट पण चांगला, फॅट डिग्री पण लागते.
हा.
अं, प्रमाण कसं वापरताय?
आम्ही लिटरला तीनशे ग्रॅम.
रेटरला तीनशे ग्रॅम वापरताय.